नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. डॉ.राजेंद्र थोरात यांची सावित्रीबाई पुणे विद्यापीठांतर्गत बहिःशालच्या वक्तापदावर निवड. पुणे जिल्ह्यातील निमोणे गावचे भूमिपुत्र प्राध्यापक डॉ.राजेंद्र दत्तात्रय थोरात यांची सावित्रीबाई फुले विद्यापीठांतर्गत बहिःशाल विभागात वक्ता म्हणून निवड झाली. MA, MPhil, SET NET, PhD अशी उच्च शैक्षणिक गुणवत्ताधारक डॉ.राजेंद्र थोरात गेल्या 20 वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचं कार्य करत असून संत साहित्यावर संशोधन देखील केलंय. त्यांना 3 वर्ष वरिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य म्हणून अनुभव आहे. शिवाय त्यांचे विविध विषयांवरील लेख, पुस्तके प्रकाशित झाले आहेत. साहित्यकृतीचे माध्यमांतर, कुंकू ते दुनियादारी, वारकरी संत चरित्रात्मक कादंबरी, वारकरी संत दर्शन हे त्यांचे ग्रंथ प्रकाशित आहे. त्यांनी धडा या लघुपटाचं लेखन आणि संवाद लेखन केलं आहे. या लघुपटाला गोवा, कोलकाता, मुंबई, पुणे इत्यादी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात पुरस्कार मिळालेत. विविध नियतकालिकात त्यांचे 35 पेक्षा जास्त शोधनिबंध प्रसिद्ध झालेले आहे. संस्कारदीप या नियतकालिकाचे ते संपादक आहेत. शिवाय 170 पेक्षा अधिक व्याख्याने, 65 पेक्षा अधिक वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धेचं परीक्षण त्यांनी केलंय. कोविड काळात ऑनलाईन माध्यमातून त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेचा माधुरी वैद्य पुरस्कार, श्री वत्स पुरस्कार, संत नामदेव पुरस्कार, शब्दगंध पुरस्कार, आई प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय पुरस्कार, औरंगाबाद येथील मातोश्री हरणाबाई जाधव राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार, आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचा प्राध्यापक रामकृष्ण मोरे पुरस्कार, शिवाय विविध संस्थांचे आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी एकदिवसीय सामाजिक संस्थेसाठी वाचन संस्कृतीची जोपासना व्हावी यासाठी तसेच मातृभाषेचं महत्त्व विशद करण्यासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. त्यांच्या निवडीबद्दल महाविद्यालय आणि विद्यापीठात सर्वत्र त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.